नमस्कार, मी स्मिता. आवडलेलं पान या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चिंतनमाला नावाची नवीन सिरीज सुरू करत आहोत. या सिरीजमध्ये डॉक्टर संतोष खेडलेकर यांचे लेख आपण वाचणार आहोत. हे लेख विचारांना नवी दिशा देणारे आहेत. चला तर मग पहिला लेख आपण सुरू करूयात. चला नाती दृढ करूया. नुकतेच रक्षाबंधन झाले आहे. राखी पौर्णिमेला बहिणीने भावाला राखी बांधलेली आहे. याच सोबत अनेक विचारशैली किंवा अनेक विचार आपल्याला या राखी पौर्णिमेशी जोडलेले दिसून येतात. तर या अनुषंगाने आपण आज हा लेख वाचूयात. चला नाती दृढ करूया. भारतीय परंपरेत असे काही सण आहेत जे संस्कृती, परंपरा, धार्मिक अधिष्ठान जपण्याबरोबरच नाती दृढ करण्याचे काम करतात. अशाच सणांपैकी एक म्हणजे राखी पौर्णिमा. देशभर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बहिणीने भावाला राखी बांधण्याबरोबरच या सणाला इतरही काही परंपरा जोडलेल्या आहेत. या दिवशी कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करून उधाण आलेल्या सागराला शांत होण्याचे आवाहन करतात. उत्तर भारतात राखी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सणाला पोवती पौर्णिमा असेही म्हणतात. राखी पौर्णिमेला बहीण भावाला राखी बांधते हे आपल्याला माहीत आहेच, पण या दिवशी मुलगी वडिलांना, पत्नी आपल्या पतीला, नोकर आपल्या मालकाला, पौराहित्य करणारे आपल्या यजमानांनाही राखी बांधतात. थोडक्यात काय तर नात्यांचा विविध रंगी उत्सव म्हणजे राखी पौर्णिमा. मानवी जीवनात नात्याचं महत्त्व खूप मोठं आहे. मानवाला त्याचं आयुष्य सुखकर होण्यासाठी मिळालेली सर्वाधिक सुंदर देणगी म्हणजे नाती. या सृष्टीत अनेक सजीव वावरतात, परंतु त्यांच्यात मानवा इतके नात्यांना महत्त्व नाहीये. कशासाठी हवे असतात आपल्याला असे नातेसंबंध? आपलं हित जोपासायला, आपल्यासोबत कुणीतरी आहे ही सुखकर भावना जोपासायला, आपण एकटे नाही, आपल्यासोबत कुणीतरी आहे ही सुरक्षिततेची भावना जोपासायला. काहीही कारण असू शकतं, पण एक मात्र खरं की आपल्या अवतीभोवती नात्यांचा कोंडाळा असला की मन एका अनामिक आनंदाने, सुखाने भरून जातं.
आपल्या मानसिक, बौद्धिक, शारीरिक, आध्यात्मिक गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला नात्यांची आवश्यकता भासते. आपल्या पूर्वजांनी जेव्हा कधी या सणांची सुरुवात केली असेल तेव्हा त्यांनी किती दूरगामी विचार केला असेल. मानवाने समूहाने जगायला सुरुवात केली तेव्हा त्याच्यासमोर कितीतरी आव्हाने होती. पण जसजसा मनुष्य प्रगत होत गेला तसतशी त्याची मनोवृत्ती समूहाने मार्गक्रमण करण्याची होत गेली. एकत्र राहण्याचे फायदे दिसायला लागले. अशा वाटचालीतून नाती घट्ट होत गेली. या घट्ट झालेल्या नात्यांना उजाळा देण्याची गरज निर्माण झाली असावी. अशाच वैविध्यपूर्ण सणांमध्ये राखी पौर्णिमेचा सण समाविष्ट झाला. बहीण भावाचे प्रेम म्हणजे निस्वार्थ प्रेम. हे प्रेम वृद्धिंगत करण्याचे काम राखीच्या माध्यमातून केलं जातं. पण बऱ्याचदा नात्यात दुरावा निर्माण होतो. याला कोणतंही एकच एक कारण नसतं. कधी जवळच्या व्यक्तीकडून असलेल्या खूप जास्त किंवा अवाजवी अपेक्षा, कधी आपल्यात आणि त्यांच्यात पडत गेलेलं वैचारिक अंतर, कधी दोघांपैकी एकात निर्माण झालेली गर्वाची भावना किंवा अहंकार, असं काहीही कारण असू शकतं. बऱ्याचदा आपल्यातली द्वेष भावना, अहंकार, सामाजिक स्थान, आर्थिक असमतोल, सामाजिक प्रतिष्ठा, मानापमान, वडिलोपार्जित मालमत्तेची वाटणी अशा गोष्टी नात्यात दुरावा निर्माण करतात. तेव्हा वेळीच सावरणारं कुणी भेटत नाही. अशा वेळी आपले सण या दुभंगलेली मने जोडण्याचे काम लीलया करतात. कोणत्याही कारणाने भावापासून दुरावलेली बहीण किंवा बहिणीपासून दुरावलेला भाऊ राखी पौर्णिमा जवळ आली की त्यांना नकळत एकमेकांची आठवण येते. लहानपणी एकत्र खेळलेले सण आठवतात, खोड्या आठवतात. त्या निरागस बालपणातल्या असंख्य आठवणी मनात रुंजी घालायला लागतात आणि राखी पौर्णिमेचा सण या दोघांना एकत्र आणण्यास निमित्त ठरतो. हीच तर आपल्या सणांची खासियत आहे. म्हणूनच राखी पौर्णिमेच्या निमित्ताने सांगावंसं वाटतं की नाती खूप अनमोल गोष्ट आहे. कोणतेही नाते तुटण्यापूर्वी वेळोवेळी त्या नात्यांची उजळणी केली पाहिजे. कारण कोणतंही नातं तुटण्याच्या दिशेला जायला लागले की त्याची जाणीव मनात कुठेतरी होत असते. अशा वेळी नात्यात जिथे कुठे जराशी कमतरता दिसली तर लगेच डागडुजी केली पाहिजे. कधीतरी अगदी छोटीशी कुरबुर नात्याला वाळवी लावू शकते. त्यामुळे प्रसंगी कमीपणा घेण्यात काहीच वावगं नसतं.
आपण आपल्याच जिवलग व्यक्तीसाठी कमीपणा घेण्यात आपलं मोठेपण सामावलेलं असतं. तर मग राखी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण ठरवू, नाते कोणतेही असो, ते जपण्याचं काम आपणच करायचं आहे. धन्यवाद.